मनमाडला ईद ए मिलादुन नबी निमित्त जुलूस. मुस्लिम बांधवांचा या जुलूस मिरवणूकमध्ये मोठा सहभाग. जुलूसचे चौका चौकात केले स्वागत. जगाला मानवता आणि बंधुत्वाचा संदेश देणारे व इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंतीनिमित्त जश्ने ईद मिलादुन नबी जुलूस नाशिकच्या मनमाड शहरातून मोठ्या उत्साहात निघाला. या जुलूस मिरवणूकमध्ये सामाजिक सद्भावनेचे दर्शन पाहायला मिळाले. जश्ने ईद मिलादुन नबी निमित्त भव्य मिरवणूक शोभायात्रा काढण्याची मनमाड शहरात परंपरा आहे. यावेळी मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या हस्ते जामा मस्जिदचे प्रमुख मौलाना असलम रिझवी यांचा शॉल व श्रीफळ देऊन सत्कारण्यात आले. ही शोभायात्रा मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून निघून शांततेत पार पडली. शहरासह परिसरातील नागरिकांनी व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला होता. श्री गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी सामंजस्य दाखवून ईद ए मिलादुन्नबी निमित्त जल्लोषात साजरा करत जुलूस काढण्यात आला. शहरातील जामा मस्जिद पासून सुरू झालेल्या जुलूसमध्ये आबालवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी हातात ध्वज घेऊन जुलूसमध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आले. तर शहरातील चौकाचौकात आकर्षक अशी सजावटही करण्यात आली होती. विविध चित्ररथही या मिरवणुकीत सहभागी झाले होते. अनेक ठिकाणी हिंदू बांधवांनी व पक्ष संघटनांनी मुस्लिम धर्मगुरूची तसेच जुलूसचे स्वागत करीत राष्ट्रीय एकात्मताचे दर्शन घडविले. या जुलूस दरम्यान सरबत, पाणी बोतल व अल्पाहाराचे वाटप करण्यात आले होते. यावेळी मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या नेतृत्वाखाली मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त कडक तैनात करण्यात आले होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.